प्रितेश राऊळ मित्रमंडळ आणि दशावतार प्रेमी ग्रुप रेडीच्या वतीनं मी विनंती करतोय, रेडी गावचे सरपंच सन्माननीय रामसिंग उर्फ भाई राणे यांचा या ठिकाणी सन्मान करावा. मच्छीमार नेते सन्माननीय चांदेल साहेब यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. ज्येष्ठ दशावतारी कलावंत गुरुवर्य दादा राणे यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. ज्येष्ठ दशावतारी कलावंत सन्माननीय गुरुवर्य जयसिंग राणे यांचा सन्मान केला जातोय. उद्योजक भरत शिरोडकर यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. आरवली गावचे सरपंच सन्माननीय कांबळे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. ब्राह्मण कला क्रीडा मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय दादा नाईक यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. उद्योजक प्रथमेश कामत यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. पोलीस पाटील कृष्णा पांडे यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. तसंच पोलीस पाटील सीताराम राणे यांचाही या ठिकाणी सन्मान केला जातोय. पोलीस पाटील सीताराम राणे यांचा सन्मान केला जातोय. आरवली गावचे माजी उपसरपंच तातोबा कुडव यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. ग्रामपंचायत सदस्य सागर रेडकर यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. यानंतर ग्रामपंचायत सदस्य सौ राणे मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. यानंतर माजी उपसरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सौ नमिता नागोळकर मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. यानंतर ग्रामपंचायत सदस्य सौ रश्मी रेडकर मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. रश्मी मॅडमचा आज या ठिकाणी नमिता नागोळकर मॅडम यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे. वाढदिवसाचं प्रितेश राऊळ मित्रमंडळ आणि दशावतार कला प्रेमी ग्रुपच्या वतीने अभिनंदन. ग्रामपंचायत सदस्य रश्मी रेडकर यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. ग्रामपंचायत या ठिकाणी जे ग्रामस्थ सन्माननीय भाई कांबळे यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय.
भाई कांबळी यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. यानंतर सन्माननीय सुनील साजी यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. यानंतर नंदकुमार राणे यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. तसंच यानंतर पत्रकार आना सातार्डेकर यांचाही मंडळाच्या वतीनं सन्मान केला जातोय. आना सातार्डेकर. यानंतर सिंधुदुर्ग कोकण सात लाईव्हचे सन्माननीय दीपेश परब यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. यानंतर युट्यूबर Bhai Pandji यांचा या ठिकाणी सन्मान केला जाईल. माया नाट्य संच आणि माया साऊंड सर्व्हिस यांचं या ठिकाणी फोटोग्राफर आपल्याला या ठिकाणी आम्ही मंडळाच्या वतीने सन्मान करत आहोत.
तसेच या आपल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आपले करणारे आमचे मित्र पुरुषोत्तम राणे यांचा सुद्धा या ठिकाणी आपण स्वागत आणि सन्मान या ठिकाणी करत आहोत.
यानंतर सन्माननीय बब्या राऊळ यांचा सन्मान होतोय. बब्या राऊळ कुठे असतील त्यांनी स्टेजवर यायचंय.
सन्माननीय उगवेकर साहेबांचं आम्ही प्रितेश राऊळ मित्रमंडळ आणि दशावतार कलाप्रेमी ग्रुपच्या वतीनं सन्माननीय मनोज जी उगवेकर यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. त्याचप्रमाणे माया नाट्य संचाचे या ठिकाणी सन्मान केला जातो. माया नाट्य संच, मी विनंती करतोय व्यासपीठावरती येण्याची. माया नाट्य संच आणि तसंच प्रत्येक कार्यक्रमाला ज्यांचं मोलाचं सहकार्य असतं ते बापू वडर यांनाही विनंती करतोय. आम्ही मंडळाच्या वतीने आपलाही सन्मान या ठिकाणी करत आहोत.
माया नाट्य संच यांनी या कार्यक्रमासाठी आम्हाला बरंच सहकार्य केलं, त्यांचं आम्ही मंडळाच्या वतीनं या ठिकाणी बापू वडर यांचं आम्हाला नेहमीच सहकार्य असतं, ते बापू वडर यांना विनंती करतोय की व्यासपीठावरती यावं, आपला सन्मान स्वीकारावा. या कार्यक्रमाचे अध्यक्ष त्यांचा विचार ऐकल्यानंतर या कार्यक्रमाचा समारोप होईल. यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. आणि यानंतर मी या कार्यक्रमाचे अध्यक्ष, रेडेगावचे प्रथम नागरिक सन्माननीय सरपंच रामसिंग उर्फ भाई राणे यांना विनंती करतोय या कार्यक्रमाला आपण अध्यक्षपद या ठिकाणी बघा राऊळ यांचाही मंडळाच्या वतीनं या ठिकाणी सन्मान केला जातोय. मी कार्यकर्त्यांना विनंती करतोय आणि अधिक वेळ न घेता कार्यक्रमाचा शेवटचा भाग म्हणजे आभार प्रदर्शन. मी प्रितेश राऊळ यांना विनंती करतोय की आपण थोडक्यात.